कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे आतापर्यंत तेरा बंधारे पाण्याखाली गेलेत. त्यामुळे सावधगिरी बाळगण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. राधानगरी धरणात सध्या चार पूर्णांक अठरा टीएमसी इतका पाण्याचा साठा असून विसर्ग सध्या थांबवण्यात आलाय. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहण्याची गरज निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील राधानगरी धरणात आज सकाळी सात वाजेपर्यंतच्या अहवालानुसार चार पूर्णांक अठरा टीएमसी इतका पाणीसाठा असून सध्या धरणातून कोणताही पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला नाही. दरम्यान जिल्ह्यात एकूण तेरा बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड आणि शिरोळ, कासारी नदीवरील येवलूज, भोगावती नदीवरील हळदी आणि सरकारी कोगे, तर दूधगंगा नदीवरील दत्तवाड, सिद्धनेर्ली आणि बाचणी या बंधाऱ्यांना पुराचा फटका बसलाय. धरणांच्या पाणीसाठ्याचा आढावा घेतला असता वारणा धरणात सर्वाधिक तेरा पूर्णांक पंच्याहत्तर टीएमसी पाणीसाठा नोंदवला गेलाय. त्याखालोखाल दूधगंगा पाच टीएमसी, तुळशी एक पूर्णांक शहाऐंशी टीएमसी, पाटगाव एक पूर्णांक त्रेपन्न टीएमसी, कुंभी एक पूर्णांक सत्तावीस टीएमसी, कडवी एक पूर्णांक सहा टीएमसी असा पाण्याचा चांगला साठा आहे. बंधाऱ्याची सध्याची पाणी पातळी देखील वाढलेली असून राजाराम बंधारा वीस पूर्णांक तीन फूट, रुई सेहेचाळीस पूर्णांक चार फूट, इचलकरंजी एक्केचाळीस फूट, तेरवाड एकोणचाळीस पूर्णांक दोन फूट, शिरोळ चौतीस पूर्णांक सहा फूट, तर सांगली आणि अंकली भागात ही पातळी पंधरा पूर्णांक सहा फूटपर्यंत पोहोचली आहे. संपूर्ण स्थितीवर प्रशासन यंत्रणा लक्ष ठेवून आहे. नदीकाठच्या भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.